ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्षं जालेन्द्रं सर्परात्रं अडभंगं कानिफमचिन्द्राद्य चौरिंगिरे वानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूनवना सिद्धाय. सौराष्ट्र सोमनाथांचं त्रिशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्या महाकालम् ओंकारमबलेश्वरं प्रिल्या वैद्यनाथांचं डाकिन्या भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराजातुषं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तुं शिवालयम् एतान् ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठिनरः सप्तजन्मं कृपं पापस्मरण विनशतिम्. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूल्ये तु गोविंद प्रभाते करदर्शनम्. ॐ गोरक्षं जालेन्दरं सर्परास्त्रं अडभंगं कानिपं मच्छिन्द्राद्यं चौरिङ्गिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथ सिद्धाय. ॐ अध्याय 11वा. गोरक्षाची तपश्चर्या, मच्छिंद्रनाथाचे श्रीराजात गमन आणि जालंधराची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. जय जयाजे यदुशलका मुकुटपनिया सकळ टीका इंद्रापती या विभूत जत्नका भक्ती मानसा विराजती ऐसी धैर्य आधारवंत पुढ बोलविया ग्रंथी सार ग्रंथ मागली अध्याय गहिनीनाथ. जन्मोदय पावला यावरिया गोरक्ष मच्छिंद्रनाथ महिचा तीर्थ शिवालया पातला बद्धाजळी करुणिया कर कृती झाले नमस्कार नमस्कार करुणिया जय जयकार. सुते संवादी आराधिले. हे त्रिपुरारी महादेवा सदाशिवा आदिमूर्ती हे दिगंबरा जगजठी भाळी गंगा मोहिया जटाजुटी नरकपाळ कसरपुटिया इंदुकळित्या मिरविसे.
उगत वेशुनिया कुरंगसाली, व्याघ्राबर वनसन पाली, गज चर्मादी मितिया झाले परिधाना महाराजा. हे कैलासवासा उमापती, दक्षजा माता आदि मूर्तिया, चक्रचालका माया भगवतिया, आम्ही दासा अससी तू. हे नीलग्रीवा आदिपीठ, करुणा करा उत्तम श्रेष्ठ, शुक्राने सर्व अनिष्ट सुख देसी या देवासी. हे बाळदृष्टी या नयन, डमरू त्रिशूळ विराजे पाणी, सदाप्रिय वृषभ वाहनी, भस्मधारणीय महाराजा. हे भस्मात वासनिया वैराग्यशिळा, नगराजा माळक रक्षपाळा, श्वेतवर्णात्म गुणा आगळा, वाहसी गळा राममंद्र. हे सर्वाधीश विश्वपती, भिक्षाटनिया बहुत प्रीतिया, जटा पिंगळा त्रिपुड ललाटी, शूद्रवीर गुटिया शोभतसे, फारशा कुश डमरू हाती, लोप पापा तापोपातिया, षडाननाता सुत गणपतिया. विद्या लक्ष्मिया मिरवतसे, ऐसी स्तुती अपार वचनी, करे मच्छिंद्र बजिद्रकाश्रमी, स्तुती ऐकुनी प्रेमी उमगी. प्रकट झाला महाराजा. मग मच्छिंद्राचा धरुणी हस्त, सप्रेम त्याते आलिंगित, निकट बैसून या पुसे त्याते, योगक्षम कैसा तो. गोरक्षाते घेऊन या जवळी, मुख सोरिया कुरवाळी, मणिबा उदय येणे काळी, हरिनारायण झालेसे. ऐसे वदून या अनेक वदत, हे महाराज मच्छिंद्रनाथ, हा तव शिवयोग सुत, तारक होईल ब्रह्मांडा. <clears throat> म्या पूर्वीच याते पाहिले होते, म्हणशील तरी कनक गिरीते, तुवा अभ्यासून या सुते, आणले दैवत घराते. श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत, भैरव कालिका वीरासहित, पाचरता मीही तेथ आलो होतो महाराजा. तस्मांत पूर्वीचा होय ओळखी, म्हणून या गोरशिया घेतला अंकी, अति आता असो सेकी, एक वचने एक जे. याते विद्याते अभ्यसले, परितपाविन उगीचे ठेले, जैसे शत्रू जगत्रया झाले, मग येथे हिनत्व प्रतापा. हे जेवण विष वृक्षकेचा, काळरूपी भासे तैसा, की तरुविन ग्राम जैसा, विभूती शीत लागतसे. नाके विन सुंदर नारी, की विनया तो या सरिता पात्री, ते नक्षत्रा विना शोभा रात्री, कण दा काळी दिसेना. तरी तोपोविन लखलखित, विद्या भाणार न दिसे, तैसा मानव परम क्षुधित, सकळ शिरीसे मिरविसे. तरी आता माझे आश्रमिया, तपा बैसविया योग द्रुमा, मग तपा बळनिया बलाढ्य का गामी, विद्याश्रमी वेलहा. या उपरी मचनात बोलत, वय धाकुट बाळ अत्यंत, परितप तीव्र क्लेशात राहिले जाईल जय कैसाजी एरो म्हणे वरदपाणी. तुझ्या माहे मुळीथ स्थानी तरी क्लेश अपशावरिया कळसनिया दुःख देणार नाही बा या परीत नित्य नित्य. मी समाचारीन गोरक्षाते तू निसंशया सकलाते तपा गोरक्ष भैसविया ऐसा वदता आदिनाथ. अवश्य मच्छिंद्रनंदन म्हणत उत्तम आहे ऐसे बोलत अंगीकार पे झाला. तेथे आमचे काय हरले की जन्माधा चक्षु आले की सदैव हरिने या सांभाळले. एक वटपनिया पावसात ते तू आणि तुझा दास तेथे आश्रमी करिता वास तेथे वाईट होईल आम्हास चित्ता माझे निरसेल. असे जीवाते बोलण्या वाणी. परिहर्षण मायेची मच्छिंद्र मुनिया जे योजले होते अंदरनिया त्याची घडून या पे आले फारची उत्तमता झाले. गोरक्षासी सिविया अंगीकारले आता जाईल सुंगी पिले अर्थार्थी या बहुवेसे मग उत्तम वेळा उत्तम दिवस. ग्रवळ जाणून या नक्षत्रास उत्तम स्थिती उत्तम मास पाहुनी या तपा बैसबिला लोहाचा कुर्नी या कटकनीट त्या अंगी या योजून या चरणागुष्ट वामपादा येऊन या कष्ट उभं राहिल गोरक्ष तो वायुहारी ठेवून या मन. शनिक अन्न तोजून उपरी फळपत्रिय आर घेऊन या सुधाहरण करत असे सूर्यमंडल्या ठेवून दृष्टी तप करीत असे तपोजटी ते मच्छिंद्र पाहुणी निज दृष्टी परमचिंत तोषविलिया मग आदिनाथा विनवनिया. मच्छिंद्र निघाला तितातनी 12 वर्षाचा नेम करुनिया गोरक्षाती सांगितले असं मच्छिंद्र गेला तीर्थाटणी. एरीकडे बद्रिकाश्रमी रात्र दिवस बद्रिकाशूळ पाणी जवळिया जाऊन या बैसला सोय आपण आदिनाथ. गोरक्षाचे दास्य करीत मागे पुढे या राहुनी अत्यंत आल्या विद्या निवसटने असो यावर या मच्छिंद्रनाथ. गया प्रयाग करुनिया त्वरित काशी अवंती मथुरा सहित मथुरा काश्मीरा पाहिली अयोध्या द्वारका महाकाळेश्वर सोमनाथ करुनिया तत्पर ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर कृष्णेश्वर पाहिला भीमा उगमिया भीमाशंकर एवढा नागनाथादी पंढरपूर करुनिया 14 पीठे थोर भगवंतीचे पाहिले कार्तिक शास्त्री मल्लिकार्जुन तीर्था सरोवरिया अपार स्नान. घडले घडिता करीते गमन लोटले वर्ष द्वादशाशी सकळ तीर्थ महिचिया करुणिया सटे सेतुबंदिया जावनिया रामेश्वराचे चरण वंदुनी स्नाना गेला अब्दासी तो श्वेतंबोदिया वायुसुत जाऊनिया नामी मच्छिंद्रनाथ. परी मच्छिंद्रा पाहता मकर ध्वजाज अल्लादाय चित्ती भवतो परमचित्ती लव सवडिया मच्छिंद्र हस्त धरुनिया ओढी हृदया ओल आली गुण परम आवडिया निक बैठव महाराजा म्हणे भातू योगद्रुमाची कोणाकडे केले येणे. 24 वर्षे तुझे दर्शन आजी झालो महाराजा की आळशावरिया गंगा वळलिया की द्वादश वरिया पर्वणी आली. तैसे माते गोड झाले आज दर्शन तुंबा माझ्या. ऐसा बोलून या वायुसुत परम मच्छिंद्राचे अतिथी करीत. मग समय पाहून या संतोषयुक्त मच्छिंद्रा ते बोलत असे, आज 24 सत्वत झाले परी तुझवर माझे चक्षु लागले. के भेटसेलिया म्हणून या भुकेले पारणे पेटले आज ते. हे महाराज योगद्रुमा कामनी वेदली तो जो आम्हा त्या सरिता प्रवाही हस्तवर उगमा बुडविला मज लागी तरी त्या कामजाळनाथ तू तारक झाला ऐसे माते. झालास बरी अध्यापर्यंत बाहेर न काढसी महाराजा पुरी मजला देऊन या वचन तुवा केले आहे गमन. परिश्री राज्याचे स्थान पहिले तुवा नाही रे की आता धरुया तरुण्या चिंते प्रसन्न करिया कृपा भगवंती. मैनाकिनीचे कमरतिया पूर्ण आहुती घेईल का आपुले वचने करुण्या त्याचे आपणिक फल दे मम वचनाचे. मग पावणी आर्त मनीच्या सुटका केव्हा होईल मी दोतीचे वचन या की मच्छिंद्र पाठविन येत भुवनिया. तरी तेरती सुखाच्या कामाश्रमी मच्छिंद्रनाथ मिरविजे ऐसे वचन बोती ते व्यक्त आहे तरी मज करा मुक्त. आणि तू आधी वचन दिदले माते तेही सत्य करी आता. ऐसे ऐकून हनुमंतवाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनिया. मग विराज तेथे वस्ती करुनिया निघते झाली उभयंता मार्गी जाता आणि तीर्थ यथाविधी झाली सरिते. मग गुडबंगाल टाकून या तोरेन राजात संचरले तवती सकळ स्त्रियाचे स्वामिनी विराजसे राज्यसे. महापुण्यासी तपोखानी मन किनिया ज्ञान कळा शृंगार मुरड उत्तम जन तेथे भोगितसे राज्यासन गज वाजी उद्वय रत्न रथ उद्यादी असते अप्या चढी धार चोपदार रत्नपाकर हेमकार राऊत पूर्ण भांडार पोतदार फारसिया यंत्रधारी मंत्रधारी नाना मंत्री आसती या कुसरी शास्त्र निपुण या कारभारी लेखक ही या सेवा विराज जासु हलकारी वकिलाते करू जाणती या सकळ समतात पायदळ अश्व राऊत नसे गणित पृतनेत कुते वान चित्तवाने साखर खानी पहलेवान दिवानाजी कपिल खान मज मस्तकिया रूढतिया किस्मगारिया करणार शिकार किया कुंडलाल विराजते असो ऐसे राजकारण्या बहुत असते कामे भिन्न परी सकळ समुदाय कारण्या श्री अवघ्या मिरवल्या असो अवघ्या कटकात संचरण झाले उभ्या नगरात राज्यद्वारिया जाऊन या त्वरित झाले दृष्टीच रायासे दुष्ट पाहताच अंजनी सुत स्त्रियासी या आनंद झाला बहुत बोलावून येतो तोरी येता त्वरित. कनकासनी या बैसवले, एकासनी मच्छिंद्रनाथ, एकासनी अंजनी सूत, स्वरूपचारे पूजुनिया त्वरित. बद्धाजळिया केली ते म्हणे महाराजा देवे रथा वातवतना संजनी सुता द्वितीय कोण सांग आता. आगमन झाले महाराजा एरू म्हणे ओ शुभाननी त्वा बैसुनिया तपाज्ञा प्राज्ञी तरी त्या तपाच्या कामना म्हणे पूर्ण करी आता ओ मम भक्तीचे वरदावडिया की पुरुष लाभासी मच्छिंद्र बळी तरी तोची हा होईन काळी रती सुखा विनवावे ते सेवी लागिया वडुगानाथ. हे अरुणासह पूर्ण आदित्य ते वितुते मच्छिंद्रनाथ काम व्यक्त पुरवया की संच लागिया सहस्रनयनी की शोभला जैसे शिव अर्पणिया ते वितुते मच्छिंद्र मुनी रती सुखा हे लावे. ऐसे बोलून वज्र शरीया निवांत बैसला आसनावरिया. मग राहुनी तेथे 3 रात्री निघला झाला कपिराज पुन्हा शोतपदा येऊनिया करील बैसला तर रामचिंतन. एरेकडे मच्छिंद्र नंदन सुखा माझे हे लावे बसुनिया कनकासनिया राजविलास भोगी मुनी मुक्तामाळा ग्रीवे लागुनिया हे लावंती समोर हेम मुद्रिका ओरपुनिया कणी हस्तक विराजे कनका कादुनिया भरजरिया भूषण हेमकनिया ढाळ देते लखलखित. पुढे सेवे पाचारिकता परी त्या ते दारा लाविण्य तालिका उरुसिया सारुयावका सेवी लागी उतरल्या. बडी जाई बडी दार वारंवार करते पुकार छडीदार चोपदार धवल जादा म्हणताती. मुक्त लगवारिया तुरे माळी कस्तुरके शोभे कसरी माळी राज्यासनी या स्त्रिया मंडळी सुशोभित भवताली. जैसा नभात तरांगतिया विष्टी शोभला उडंग स्वामी तेवी स्त्रियाचे मच्छिंद्र मुनिया निज भारिया शोभला की देवगिनिया सच्चिदानंद परम शोभिवंत घवघवीत तेवी स्त्री मंडळिया मच्छिनाथ मिरुला सदा बैसुनी एका आसनिया खेळ खेळतीया ध्रुम कर्मिया नान विनोदुनिया विनोदवाणी हास्य करते गदगदा राज्य बाधी कारभार सोयी करिता सारा सार नान कुशलता पार निज दृष्टी पाहतसे यनिया भोतसे. या विशाळ उभी असते सन्मुख संगीतकार गायना प्रकार गंधर्व वसनिया तान मानिया कला कुसरिया औषधीय वैद्य रोगा परिया परीक्षिष्ये मिनले ते शाश्वरोनिया उत्तम युक्तिया अश्वमेर फिरवतसे वाताकृतिया काकशास्त्र या भाषाकृती स्वर्गाचाराच्या सकळीक नाटक कळा सकळी या शृंगारित आणून टेकती राजसमस. प्रसंगानुसार वाचे वदत बोलू जाणती या चातुर. ऐसे या गुणाचे उत्तम भरत हेलावती या राज्यसभेत. तेने चित्त सहित या आनंद होय हेलाते. तेने करुण्या मच्छिंद्रनाथ शुद्धा सुखाब्धीच्या मीन तळपत. ऐसे लोटले दिवस बहुत रती सुखा माझारी. तो समया चित्त सुख मेळिया तुत पावलिया राजबाळी. ते काम रतीचे सुख वेळ गुरु झाले ते दारा. तो गणा माझ या भद्र जातिया सर्व गुण या मुनी भद्रमूर्तिया. अंशरूपी या प्रकुंरती देह धरिता झाला पे. येते रेते येणे काळी लोटला मासा नवाचे मिळी. तद्भयाते प्रस्तुत झाली या बाळक कर बाळास करकिल्या. त्या ते भरता द्वादशी दिवस उत्तमापरे केले बारसे. नाम ठेविले या त्या देहासे मी नाते म्हणून या. या याचिका देऊन या ज्ञान वंचितार्थ सकळ तोषविले जन. नाना रत्न देऊन या भूषण गरु त्याते मिरवते असो ऐसे संगोपनी तीन सत्वर या तथा स्थानी लटून गेले सुखा माझी. मच्छिंद्रा ते भोगिता यावरी आता दुसरे कथन. हस्तिनापुरी कुरुनंदन जन्मजयाच्या वंशाकारण बृहद्रवा जन्मला. तो जन्मजयापासून पुढती सातवा पुरुष वंशापती 2 सहस्त्र 7 शतिया केली गेला से लोटून या. तो बृहद्रवा राजा थोर राज्य पदी हस्तिनापुर मिळून हा महीच्या पार विप्र सोमयाग मानिला. एक पुरुषा त्या स्थिती अग्निकुंडी हो पूर्णाहुतिया पुष्ट होऊन या धाक मूर्तिया तुष्ट शरीरिया मिरतसे. परिशिवनेत्रीच्या प्रलयाग्नी तेने दाहिले होते पच पाणी. परी तो गेला होता वक्षणिया ते मोधनिया महाराजा. तो शिव शरीरा चेतना मदन जठरी वात होता द्युमधुन. या माझ या जीवत्व प्राण अंतरिक्ष संचरला. तो अंतरिक्ष महाराजा अग्नि जठराद्याच्या विराजे. तो गर्भ अति या तेजपुंज यज्ञकुंडी सांडिला. पूर्ण होताची यज्ञ होती शेष प्रसाद मिरून या निगुण. मग यज्ञकुंडी या विप्राहुतिया रक्षा काळिया बृहद्रवा विप्रयाते सलिला बाळजताते. रक्षा परता लागे होते दृष्टी पाहता बाळाते. मजुळवंत रुदन करिया तो तो पुरोहित ज्ञानी द्विज. रायस म्हणे महाराजा यज्ञकुंडी तेज पुंज बाळ पाश्राद मिरवतसे. प्रत्यादक वचून या हाती बाळ दाविया राया प्रती. राव म्हणून या तेज स्थिती परम चिंते तो सविला. जैसा जलास्तव मंथन करिता त्या ते चतुर्दश रत्न निघता.
मग आनंद न माये सुरुवा चित्ता. जैसे झाले बृहद्रवा की संजीवनीचा धुरणी अर्थ कंच गेला ग्रहरहित साधून येता संजीवनी हाते. सचिनाथ आनंदात की राम उपजितला कौशल्य कुसी आनंद झाला दसरा राती तेवी पाहता बाळमुखाचे. बृहद्रवा आनंदला. मग पुरोहित विप्रापासून या निज करिया कवनिया अग्निनंदन परमस्नेही हृदय धरुनिया घेत चुंबन बाळाचे. पर उदिला आनंद पोटी चंद्रदयाची एके बेटी मग समुद्र पाता तो दाटिया प्रेम लाटे उचंबळे वार वार घेत चुंबन की त्या ते भासे प्रत्यक्ष मंदन तो मदनाचा व्यक्त पूर्ण शिवकाचा प्रकटला की सत्वगुणिया विध्वलता पाळा मांडिला शरीरवरता की पुन विधुया प्रसन्न होता तेजा फुले अर्पिले की संगाता पार किरणिया मही मिरवला हा उत्तम तरणिया असो ऐसा परचित्ते वरिंदा ग्रंथ वाढेल. असो बृदवा लवड सवडिया अंतपुरात जात तातडिया धर्मपत्नी संसार सांगडिया निज दृष्टी विलोकिया नाम तिचे सुलोचना हे आती या प्रत्यक्ष विलोचना शुभानना ते देवगणिया महिलागी उतरले. हे प्रत्यक्ष रमा सरस्वतीया की दिव्य अर्पणीचे मूर्तिया हृदया उदया पाजारिया माय भगवंतिया कुरुकुळा ते तारवया तिचे हवाता चरण गंगोदक दिसे माळिन शतनुया सारखे टाकून या रत्न शिव मोळिया विराजले. तस्मात गगासम आहाती देता पूर्वते लागे गोष्टी असो तिने बालक देखता दृष्टी पुसे राया ते सावडिया. म्हणे महाराजा विराज ध्वजा करी कवळीची कवन आत्मसा माते भासे या मित्र भोजा दुसरी या चरणी आहे तो. एरु म्हणे ओ शुभाननिया यज्ञ कुंड्य दोमुदुजिया प्रसाद रूपे दिदले राज स्तंभी मिरावया तव उदरिया तो मिनकेत मनात वरिया अपुले सुत तयावरी सकळ हेत या बाळा ते मिरवावे त्रिवंशाच्या मिनकेत. दिव्य स्वरूपा आहे सूत तयाचा पाठीराखा निश्चित ईश्वर प्रेम हा प्रेत अंग्य हा अयोनी संभव जाण. अवतार दक्ष चित्तन ज्वालामाळी होऊन या प्रसन्न प्रसाद दिदला आपणासी ऐसे वदता राजभूप. सुलोचन कवळी काळ दर्पण तयाची पाहुनिया दिव्य रूप मोहदीप उजळला बाळ हृदया कवळण्या धरिता पयोधरिया लोटला. पयसरिता बाळमुखिया रत्न घातला पयपान स्वीकारी मग उत्तम करिया बाळरीतिया स्नान मार्जनादि आचरिती. या परी द्वादशे दिना प्रतिया परम सहसा मांडिलिया मिळून या सुवासिनिया पाळणा घातल योगात योग प्राज्ञी. जालिंदर हे नाम जनिया सकळ आवडिया ठेविलिया यज्ञकुंडाते ज्वाळा माझी प्रसन्न झाला तेने काळी. ज्वालात उदेल म्हणून या सकळी नाम जालिंदर स्थापिलिया. ऐसा दर करून या गजरा ग्रामात वाटिली गोड शर्करा. अपार धन याचका नरा लौकिकांचे वाटिले. ऐसी या गजर पूर्ण राहाटी झाली बहुत दिवस लोटी. मास संवत्सर पंचवटिया षट सप्तम लोटलिया या पृथ्वी बृहद्वार राणा अपार पाळिल्या ललना. पुढे योजनिया मौजे बंधना तपो दावीन आराधिया. यापरी कोणे एक दिसी राव विचारी करी मानसिया. गृहस्थ आम्ही जालिंदरासी अग्नवित उरकाया म्हणून आलात पुरोहित म्हणते सर्व देवनिया त्याते. उत्तम कुमार शोधार्थ महिवर पेरला गुणवंत रूपवंत सुलक्षणी कुमारी पाहता मंत्री आणि पुरोहित. देशावरती हिंडते ते एरीकडे जालंधर राजा गण परम सुंदर घेऊन या अंकावर चुंबन घेतील आलसे परमस्नेहाचे उद्ध्वजी पाहुन या बोले जगजटिया दुर्मिमंत्र मम दृष्टी दिसत नाही का माते एरी म्हणे पानसा एक तुझ स्त्रिया करवया जनके पुरोहित आणि मंत्री देगे पाठविले आहेत बा. एरू म्हणे श्री काय माता म्हणे बायकोसी म्हणावे एरू म्हणजे दावावे बायका कैचा जन्मजे. एरी म्हणे मज समान बाको येईल तुझ कारण जैसी आम्ही भासत त्याच समान तुझे बायको येईल की. ऐसे सुलोचना त्या ते वदता तो शब्द राखून रक्षुनी आपुल्या चित्ता बाळात येऊन्या खेळता खेळता बाळा लागी पुरतसे. म्हणे गडे बो ऐका यकू मम तात माता करीत या बायको ती सकासुया का अर्थ का तुकवा करीत बायको ते सांगा. तो ते म्हणते विलक्षण बहु जटपणिया बोलती हासून जालंधर बुद्धिहीन बायको हीन कळेना. मग ते म्हणती या मूर्खा ऐक बायको म्हणता संसारणिक संसुखाचे पूर्ण भातुक जगा माझे मिरवत असे. विषय सुख म्हणजे काही सांगती न ठेवता गोवाई ते कोणी थरराक जाई म्हणे विचारी करतसे. अंगा जगते परम अधम आचरण आचरता परम दुर्गम जे का जगाचे उत्पत्ती स्थान तेची रमणी रमतात तरी आपण करू नये ऐसे. मात यांचा मनाशी सबळ त्रास ऐसे रचून या विवेकासे मुळातून या निघाला मनात अति करी विचार माते शब्दाना पर तरी ते ते करून या व्यवहार अधर्म रास या दिसतसे. माता बोलती या मज समान कांता मिरवत जे चंद्रज्ञ तरी ती कांता मज माते समान.
व्यवहारा योग्य वाटना तरी पूर्ण अधर्म रासिया कदाना वर्तु कार्यासी. मग सोडून या ग्रामधाम राजदारासी कान्ना तरी निघाला. परी ग्रामद्वारे ग्रामरक्षक त्यांनी आता पाहिले बाळक. तरी या राजमदन म्हणून या हाक धाक अटकोया व अंतरलया परतभुजी त्याचा विवेक केला. हेर मागे पाठविला कोणी जाऊन या त्वरे नृपाला सांगता ते तातडीने, हे महाराजा भुवननाथ, विपिनी गेला आपुला सुत. राही ऐसा ऐकून वृत्तांत झाला धावत तातडीने. तर तो चपळ विलक्षण म्हणे कोणी येईल धावनिया, म्हणून मार्गाते सोडून या महाकाननिया निघाला. तव त्या विपाने तरुदाटी विशाल जळिल्या तृण अपाटी, त्यात संचरता हेरी दृष्टी चक्र झाले पाहता. परी तो योग्य चपळ बहुत जाता जाता एक पर्वत त्याची धरुनिया सूत उत्तर देशा चालिला. एरीकडे नृपनाथ कानी निघाला शोध करीत, तरी ते शोध लागला दूतस्थानापर्यंत. पुढे शोध लागेना पाहता परी बहु विपिन जरी जाणताचे न पावे दर्शन, जैसा मोशाचे दिन चंद्रमणी लोपतसे ऐसे झाले सकळाची. निराशपण या ग्रामासी येत झाले झाली या निशी. शोकरता सकळानिया राह्यास पार जन पाहता आपुलिये सदन. परी बृहद्रवाणी सुलोचना परमहट्ट आस करिता ती बळलीला खेळ उद्वत. उठून या गाथा रुद्रन करीत राव म्हणे हा अनुचित. प्रसाद हातीचा पे गेला माते अग्नी झाला प्रसन्न. अहो माझे कर्म गहन हातीचे गेले चिंतन, काय करू या उपाय हो. आहा बाळक माझे आकाशमान ते जपरूप पाटे मदन. माता म्हणे केळ उत्तम काय वर्णू तयाचा ऐसे करिता हट्टास. परी अनेक सरदार बुद्धिलेश रायास सदा बोधी नाना भाष्य युक्तिकृती करोनिया म्हणते राया नरोत्तमा. जालंधर आयो योनित संभव तरी हा सेविता महानानन त्याचे मरण नसनिया मही समुद्र वलया. शोध करू आम्ही निश्चित परती वा तरी तुमचा सूत तुम्हा भेटेल महाराजा तरी निसंशय करून या धैर्य आगळी ठेवी मन. ऐसा युक्ती करून या रायस शांत करिता ती एरीकडे जाळंधर पर्वत दर्या अति गुहार संचरला परिया महीवर काळुकी रात दाटलिया. तया माझी झाले विपरीत विपिन बनवा लागला बहुत. पुढे ते कानन अग्निदाळित तया पास या पातला. त्या त्या दारीत जालिंदर निळे व्यापून या तृण अपार. तो जवळिया आला वैश्वानर तृण भक्षावया कारणिया. होते म्या गर्भाते तेथे यावया कारणिया ते का पडले न कळे हो. मग शांत होऊनी मूर्तिमंत बाळे तोरे केला जागृत. आणखी घेऊन या पोसे त्यात कारण काही येथे यावया. एरो पाहती या तया आदरे म्हणे कोणी तुम्ही सांगा सत्वर. एरो म्हणे मी वैश्वानर जननु जनक तुझा मी. एरो म्हणे जननिया जनक कैसा होसेल हर एक. मग तो मुडी होऊन या कथा पावला तया लागी सांगतसे. असो आता वैश्वानर पुढे पुढता लेता पर ती कथा पुढे धुंडी कुमार. मालू नरहरी सांगे की स्वस्ती भक्ती कथा सार. समंत गोरक्षकमय किमयगार सदा परिसुता भावे की चतुर. एकादशाध्याय गोड हा. ओ व्यास कृष्णार्पण शुभोत श्रेयस्तु. श्री नवनाथ भक्ती सार एकाध्यायम समाप्तम. ओम गोरक्षं जालंधरं सर्पराश्रम अडभंगं काणीपमच्छिन्द्राद्या चौरंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धाय. ओम गोरक्षं जालंधरं सर्पराश्रम अडभंगं कानिपमच्छिन्द्राद्या चौरंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर नवनाथाय सिद्धाय.